काय झालं?
आम्हाला पंधरा दिवस झाले, आम्हाला सांगितलं वडिलांचं ऑपरेशन आहे आणि वडिलांचं ऑपरेशन साठी ते तिकडे निघून गेले. त्यांच्या डोक्यातलं पाणी काढलं. आम्हाला व्हिडिओ कॉल करायचे, व्हिडिओ कॉल करायचे. सोळाव्या सतराव्या दिवसानंतर त्यांनी आमचे कॉल ब्लॉक लिस्टला टाकले. नाही माझ्या मुलीशी संबंध ठेवला, नाही माझ्याशी संबंध ठेवला. आणि तो परदेशात त्यांनी कधी पासपोर्ट विसा काढला आणि तो निघून गेला. आमच्याकडे त्याने लक्ष नाही दिलं. माझ्या लेकराची फी भरली नाही, काय नाही. मी खूप वाट बघितली, खूप वाट बघितली त्याची, वर्षभर वाट बघितली, तरी तो सुद्धा आला नाही. आणि आता असं कळालं की तो समाज मंदिरामध्ये लग्न करत आहे, म्हणून मी तो बघायला आले. तो खरोखर माझ्या डोळ्याने मी त्याला पाहिलं आणि पोलीस स्टेशनला जाऊन तर तो पळून गेला, तो पळून गेला. आणि त्याच्यानंतर ना तो पळून गेल्यानंतर मी वराडाची गाडी धरली. मला काहीच समजत नाही. मला न्याय द्या साहेब, न्याय द्या. मला काहीच नाही पाहिजे. माझ्या लेकराला आणि मला न्याय द्या फक्त.
काय झालं? पप्पा कुठे गेले तुझे?
पप्पांना चाकूने.
नाशिक.
हं?
नाशिक.
नाशिकला गेले. इथं कोणत्या मुलीशी लग्न करीत होते?
इथं स्वाती म- अ, स्वाती अ, कैलास त्रिभुवन म्हणून या मुलीशी लग्न करत आहे तो. अ, आणि मला कळल्यानंतर ते अ, मुली अ, मी पोलीस स्टेशनचे लोक घेऊन येऊपर्यंत तो इथून गायब झाला आणि पळून गेला.
तुमच्याशी पहिलं लग्न झालेलं आहे का?
हो, माझं लग्न माझं लग्न दोन अ, क- दोन हजार पंधरा साली बावीस नोव्हेंबर रोजी झालंय.
केव्हा झालं?
अ, आणि बावीस अकरा दोन हजार पंधरा नोव्हेंबर रोजी आमचं लग्न झालं. आमच्या लग्नाला आता कंप्लीट दहा वर्ष पूर्ण होऊन अकरावं वर्ष लागत आहे.
तो दुसरं लग्न करतोय हे कसं आणि केव्हा कळालं?
हे हे दुसरं लग्न करतो म्हणजे त्याची बहिणीची जी अ, अ, म्हणजे त्याच्या स्वतःची जी बहीण आहे तिच्या नंदा म्हणजे नाही का तिची जी ननंद आहे ती आमच्या गावामध्ये मागड्यांना दिलेली आहे. तर त्या नंदा नंदाच्या नवऱ्याने आम्हाला लिंक दिली का तो असा असा प्रकार घडतोय, तुझ्यासोबत वाईट हो- झालंय, त्या दुसऱ्या मुलीसोबत वाईट होऊ नये म्हणून तू तिथं जा आणि तू तुझा न्याय मिळव आणि त्या मुलीला पण न्याय मिळवून दे.
अ, ही वराडाची गाडी आहे. अ, दुसरं लग्न करण्याच्या हिशोबाने अ, काही वराडी राहत्यात आले होते आणि या वराड्याच्या गाडीत आलेला नवरदेव आज राहत्यातून पळून गेला, कारण त्या त्याच्या पहिल्या पत्नीला खबर लागली. अ, ताई, काय नाव तुमचं?
माझं वर्षा सचिन ब्राह्मणे.
या वर्षा आहेत, या पीडित आहेत. अ, तुमचाच नवरा होता ना तो?
हो, माझाच नवरा होता. मी स्वतः पाहिलं त्याला आणि मी स्वतः मला धक्का देऊन तो निघून गेलेला आहे.
आणि अच्छा, म्हणजे तुम्हाला धक्का दिला.
हो. हा, आणि मी त्याला धरणार, पोलीस त्याच्यापर्यंत येणार तर तो तो क- कधी कसा गायब झाला, पळून गेला तो. आणि त्याच्यासोबत त्यांची मुलगी सुद्धा आहे.
ती मुलगी सुद्धा त्याच्यासोबत पळून गेलेली आहे.
लग्न करून कुठं जायचा प्लॅन होता त्याचा?
लग्न करून त्याचा साऊथ आफ्रिकेला, त्या मुलीचा पण व्हिसा पासपोर्ट काढलेला आहे त्यांनी. उद्याची त्याची बारा वाजताची फ्लाईट होती, इथून लग्न करून तो उद्या बारा वाजता निघून जाणार होता. एवढ्यापर्यंत त्या माणसाने आम्हाला माहिती दिली.
पहिलं लग्न असताना दुसरं लग्न आणि दुसऱ्या नवीन बायकोचा सुद्धा व्हिसा पासपोर्ट तयार असल्याचं या ताईंनी सांगितलंय. पळून जायचा बेत होता आणि इथं लग्न करण्याचा काय उद्देश? राहत्यातच का? श्रीरामपूर किंवा मग सोनगाव तिकडं का नाही?
ते नाही समोर नाही, त्याची काय कल्पना नाही.
नाही, तुमच्या लक्षात येऊ नये म्हणून
माझ्या लक्षात येऊ नये म्हणून कुठंतरी खेड्यामध्ये जाऊन, म्हणजे कुठंतरी जाऊन लग्न करायचे असंच त्यांचं होतं.
पोलिसांनी या घटनेची गंभीर दखल घेतली पाहिजे. हिंदू मॅरेज ऍक्ट किंवा बौद्ध मॅरेज ऍक्ट किंवा ख्रिश्चन मॅरेज ऍक्ट जो कोणता ऍक्ट असेल त्या ऍक्ट मध्ये पहिल्या पत्नीपासनं घटस्फोट घेतल्याशिवाय दुसरी पत्नी करता येत नाही.
मुलीचा भाऊ
पहिल्या पत्नीला पोटगीची रक्कम अथवा कायदे अतिशय कडक आहेत, परंतु ते डावलून साऊथ आफ्रिकेला जाण्याचाच त्यांचा प्लॅन होता ना, त्यांचा प्लॅन होता.
प्लॅन होता.
त्यामुळे या गंभीर घटनेकडे पोलिसांनी तत्काळ लक्ष देणं गरजेचं आहे.
आणि मी पोलिसांकडे गेले तर पोलिसांनी सुद्धा माझी दखल घेतली नाही. शेवटी मी माझ्या डोक्यात माझी कुंडी मारून घेतली, उचलून मी कुंडी उचलून मी कुंडी मारून घेतली डोक्यामध्ये. तेव्हा त्यांनी कुठंतरी हालचाल करायला सुरुवात केली. मी माझा जीव देईन आणि जर हे लोक जर गेले आणि माझा जर न्याय झाला नाही तर मी या गाडीसमोर आत्महत्या करीन माझ्या मुलीला घेऊन. पण या या लोकांनी मला त्याला इथं आणून माझ्या हातामध्ये द्यावी एवढीच माझी इच्छा आहे.
राहता पोलीस स्टेशनला गेले होते का तुम्ही?
हो, राहता पोलीस स्टेशननी माझी कुठलीही दखल घेतली नाही. मी तिथं गेले, मी अक्षरशः त्यांच्या पुढे गुडघे टेकून धाया बाया करून रडत होते, तरी त्यांनी माझी दखल घेतली नाही. ते म्हटले आमचा अधिकार नाही येतो असं बोलले.
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून राहता पोलिसांनी याची तातडीने दखल घेणं गरजेचं होतं. परंतु या माऊलीचं म्हणणं आहे की राहत्याच्या पोलीस स्टेशनने कोणती दखल घेतली नाही आणि त्यांनी काय कुंडी डोक्यात मारून घेतली.
मी माझी कुंडी धरली आणि माझ्या डोक्यात मारून घेतली. त्यांच्या पुढे गुडघे टेकले, त्यांच्या पुढे न्याय मागत होते, तरी त्यांनी मला न्याय दिला नाही. आणि मला म्हटले की आमचा काहीच अधिकार नाही, उलट माझ्यावरच हे करत होते, तू रेकॉर्डिंग करते का, तू असं करते का, तू तसं करते का, असे मला पोलीस लोक बोलत होते.
आपल्या बरोबर या घटनेतील अनेक इथे आहेत. नेमकं काय झालं, काय सांगा?
आम्हाला काही माहित नव्हतं मुलाच्या अशा बॅकग्राऊंड बद्दल. हे आले ठीक आहे, यांनी सांगितलं आम्हाला आणि आम्ही पोलिसांकडे जायला तयार आहे, केस करायला तयार आहे आम्ही पण फसवणुकीची. ठीक आहे.
तुमचं काय नातं त्यांच्याशी?
कोणाशी?
ते जे या वराडातील मुलीचा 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 भाऊ.
मी भाऊ आहे मुलीचा. हम्म.
अच्छा,
ठीक आहे, मी पोलीस स्टेशनला जायला तयार आहे. ही गाडी आत्ता जरी गेली तरी काय विषय नाही. ठीक आहे. आ, तुमची आहे का तयारी? तुमच्या आहे का लगेच पोलीस स्टेशनला जायची तयारी?
आम्हाला मुलगी पाहिजे पोलीस स्टेशनला, तुला फसवल्याचा गुन्हा दाखल केल्याचा.
आम्हाला मुलगी आणि मुल
ठीक आहे ना, ठीक आहे ना. माझी बहीण येते ना, माझी बहीण येते ना, मी नाही नाही म्हणत ना, पण तो येईन का नाही त्याचं मी नाही सांगू शकत.
तुझी बहीण पण आणि तो पण नाही.
माझी माझी बहीण उभं आहे ना.
तुम्ही त्याला घेऊन आले ना, तुम्ही त्याला घेऊन आले ना, मग मला तो आणि तुमची बहिणी तर पाहिजे. मी तुमच्या बहिणीला सुरक्षित सोडीन ही माझी जबाबदारी, पण मला तो पाहिजे. ते तो त्याची जबाबदारी तुम्ही घ्यायची का त्यांनी मला माझ्यापर्यंत माझा नवरा आणून द्यायचा?
तो पळून घेऊन गेला ना, तुमच्या बहिणीला घेऊन गेला ना तो तो तुमच्या मुली बहिणीला घेऊन पळून गेला इथून. आम्ही आल्याची खबर मग कळताच तो पळून गेला. तर आम्हाला कुठलेही माहित नाही, आम्हाला तो इथं हजर पाहिजे. आम्ही तसं गाडी जाऊ देणार नाही. मी मुलीची आई आहे, तिला वडील नाहीये. मी लहानचे मोठे केले, लहान होती तेव्हा वडील वारलेले. आज बत्तीस वर्ष झाले माझा नवरा वारलेला आहे. मी हेच हाताच्या घोडाप्रमाणे पोरगी लहानची मोठी केलेली आहे आणि मी एवढं सोंगा ढोंगात लोक बँकेचं कर्ज काढून लग्न करून दिलेले आहे साहेब.
मावशी, आपण एक आपण एकाच ठरवलंय काय?
हा हा, एकच ठरलंय.
आम्ही आम्ही पण फसतोय, आम्ही पण फसतोय.
हा, तुम्ही बसताय.
आमची काही चुकी नाही, वराड्याची काही चुकी नाही का?
हा.
या ठिकाणी दोन कुटुंबाची फसवणूक होत आहे. पहिल्या मुलीची देखील फसवणूक झाली आणि दुसऱ्या मुलीची लग्न करून फसवणूक होण्याचा हा डाव या सतर्क माऊलीमुळे उघडकीस आलेला आहे. एक लहान मुलगी आहे तिला आणि या घटनेत अतिशय दुर्दैवी प्रकार म्हणजे फसवणूक झालेली आहे आणि या फसवणुकीबद्दल राहता पोलीस स्टेशनने देखील दखल घेण्याची गरज आहे. Godfather media Rahata.